Deglur Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर शहरात गौरी लक्ष्मी पूजनाचा उत्सव, श्रद्धा आणि समृद्धीचा संदेश. देगलूर शहरात आज गौरी लक्ष्मी पूजनाचा सण भक्तिभावाने आणि सांस्कृतिक उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून घराघरांत पूजनाची लगबग सुरू होती. फुलांचे अलंकार, रंगीबेरंगी रांगोळ्या, पारंपरिक वेशभूषा आणि सजवलेल्या गौरी मूर्तींनी शहरात मंगल वातावरण निर्माण झाले. गौरी देवी ही पार्वतीचे लक्ष्मी स्वरूप मानली जाते. श्रद्धेनुसार या पूजनामुळे घरात धन, वैभव आणि सौख्य नांदते. महिलांकडून माती, चांदी किंवा धातूपासून बनवलेल्या गौरीला साडी, हार, बांगड्या, कुंकू व फुलांनी साजशृंगार करून पूजन केले गेले. पूजन विधीनंतर आरती आणि नैवेद्य अर्पण करण्यात आला. काही घरांमध्ये गौरी दोन दिवसांसाठी विराजमान राहते व दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. या सणात विवाहित महिलांना बोलवले जाते आणि साड्या, सौंदर्यवस्तू व गोडधोड भेटवस्तू देऊन सन्मान केला जातो. त्यामुळे सामाजिक बंध अधिक दृढ होतात आणि स्त्रीशक्तीचा गौरव होतो. संध्याकाळी भजन, कीर्तन आणि पारंपरिक गीतांचे कार्यक्रम पार पडले. नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. गौरी लक्ष्मी पूजन हा श्रद्धा, परंपरा आणि कुटुंबातील एकतेचा सण असून तो प्रेम, समृद्धी आणि सौहार्दाचा संदेश घराघरांत पोहोचवत आहे.
फक्त आता पिलर म्हणजे हे स्लॅब टाकलाय.